असतो ते आमचे प्रवीण दादा एरंडे करतात.
प्रथम
पुण्याहून स्पेशल सजावटीसाठी आलेत.
तुलाच मारेल.
सलामीच्या चढाईचा बहुमान जातोय जय गणेश बोटकेवाडी संघाचा चढाईपटू. पहिल्याच चढाईमध्ये परशुरामवाडी संघानं टॅकल केलाय आणि
अरे कांडर, ए कांडर.
परशुरामवाडी संघाचा चढाईपटू आहे. यश परिसरातील एक नामवंत संघ आहे परशुरामवाडी संघ. जर्सी क्रमांक 1 मैदानात आहे. आता मात्र पहिलंच आक्रमण होतं आणि तेवढीच कमालीची एम्प्टी रेड आपण पाहतोय. तदनंतर पुन्हा एकदा रेड मार्कवर येतोय जर्सी क्रमांक 3. महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आहे आणि या मर्दानी खेळामध्ये आपण पाहतोय एक जबरदस्त असे दोन्ही संघ आहेत. परशुरामवाडीच्या 7 डिफेंडर समोर अतिशय धडाकेबाज असे दोन्ही संघ आहेत आणि कडाकेबाज लढतीला सुरुवात झाली. एम्प्टी रेड आहे, त्या ठिकाणी कोणताही धोका नाही. त्यानंतर पुन्हा एकदा परशुरामवाडीकडून आक्रमण होताना चपळ असा चढाईपटू आहे. 6 विरुद्ध 1. मात्र सावकाश. मला वाटतं काय बोटकेवाडीत घेऊन जाता पाहिजे काय बस. रेडर बाद होतोय आणि पुन्हा एकदा महत्वाचा चढाईपटू मैदानात येतो, रिलॅक्स होतोय. जर्सी क्रमांक 4 आता मात्र त्या ठिकाणी बोनस ऑन आहे. अशा वेळेला बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होतोय. पंचांचं लक्ष वेधून घेतलं जातं आणि बोनस पॉईंट. वा गुरु, क्या बात आहे. दरम्यान जर्सी क्रमांक 2, एकाने हल्ला केला की दुसऱ्याने प्रतिहल्ला करायचा, एकाने उत्तर दिलं की दुसऱ्याने प्रत्युत्तर द्यायचं. जर्सी क्रमांक 9 मैदानात आहे. अशा स्वरूपाने सजलेला कबड्डी खेळ या मैदानात आपल्याला बघायला मिळतोय. 2-2-1-2 ची व्यूहरचना आहे. पुन्हा एकदा advance tackle. आता मात्र या ठिकाणी प्रेक्षकामध्ये एक वेगळा जल्लोष बघायला मिळतोय. किती गुण? 2 गुण. ऑन फायर. वा गुरु, क्या बात है. हो गया है आगाज, किसकी होगी जीत आज, किसके आंखों में होंगे आंसू और किसके सर पे जीत का ताज. बघायचं मैदानात काय घडतंय, काय बिघडतंय. दरम्यान जर्सी क्रमांक 4 त्या ठिकाणी मात्र 2-1-2-2 ची व्यूहरचना असेल. फुल ऑन फुल हाऊस संघासमोर पुन्हा एकदा बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होता आणि बोनस पॉइंट. क्या बात आहे. एक दमदार कामगिरी म्हणावं लागेल. पहिल्याच चढाईमध्ये ज्याला जेरबंद केला केला गेला होता तो चढाईपटू आता मात्र आपल्या संघासाठी चांगले योगदान देतोय. दरम्यान जर्सी क्रमांक 9 मैदानात असेल, त्या ठिकाणी मात्र निदान रेषा पार करत रेड व्हॅलिड केल्याचा इशारा होतोय. आता मात्र पुन्हा एकदा आपल्या जोरकस आक्रमणाने थोडंसं मागे सरसावत एम्प्टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 मैदानात येतोय. महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दानी खेळामध्ये आपण पाहतोय पहिल्या सत्राचा खेळ सुरू झाला आणि पहिल्या सत्रामध्ये संयमी खेळ दोन्ही संघांकडून
उडी मार रे.
7 विरुद्ध 1, 2-2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. थोडंसं कटाक्ष टाकला जातोय. बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा ॲडव्हान्स टॅकल करताना गुण जातोय.
करून पुन्हा एकदा खेळ सुरू होतोय. ऑफिशियल टाइम ऑफ घेतला गेला होता. रेडमार्क वर असेल पुन्हा एकदा परशुरामवाडीचा बहारदार चढाईपटू. यजमान संघ आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडवर खेळतानाच एक वेगळा आनंद बघायला मिळणार या महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दानी खेळामध्ये. Back tackle and shoulder block one time success होतोय आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय जय गणेश श्री गणेश बोटकेवाडीच्या बाजूने. पुन्हा एकदा बोटकेवाडीचा जर्सी क्रमांक 4 मैदानात असेल, त्या ठिकाणी मात्र 5 डिफेंडर आहेत. पुन्हा एकदा एक जबरदस्त खेळ पाहण्यासाठी आतुर झालेला प्रेक्षक वर्ग आपण बघतोय. जबरदस्त खेळामध्ये पुन्हा एकदा व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि तमाम कबड्डी रसिकांचं शब्दसुमनाने स्वागत करतो, घेऊन जातो सुरू असलेल्या सामन्याच्या दिशेने. सामन्यासाठी पंच म्हणून कामकाज पाहताना किरण जोशी सर, समवेत तेजस जोशी सर आणि एक जबरदस्त जबरदस्त कामगिरी म्हणावी लागेल मंडळाकडून सर्व कार्यकर्ते. त्याच्यामध्ये प्रथमेश सावंत यांचा एक मोलाचा वाटा आहे, एक जबरदस्त योगदान. कोणताही धोका नाहीये, त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा येतोय जर्सी क्रमांक 4. महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दानी खेळामध्ये आपण पाहतोय एक जबरदस्त एकमेकांना आजमावणारे दोन्ही संघ आहेत. पहिल्या संयमी खेळामध्ये आपण पाहतोय आता मात्र बोनस ऑफ आहे. अशा वेळेला थोडीशी दमछाक होणार चढाईपटूचे. कोणताही धोका नाहीये. प्रत्युत्तरादरम्यान परशुरामवाडीचा बहारदार चढाईपटू, वाह, मांडीवरती शड्डू मारत त्याने दाखवून दिलाय की हम भी किसी से कम नाहीचा इशारा होता. या चढाईमध्ये मात्र एक गुण हासिल केलाय. दरम्यान third raid do or die, तिसऱ्या चढाईचा इशारा असेल, एखादा गुण घ्यावाच लागेल अन्यथा शिटिंग ब्लॉकमध्ये. आणि अशा स्वरूपाचं आक्रमण असताना भरोसा टाकला जातोय जर्सी क्रमांक 3 वर. व गुरु क्या बात आहे, रनिंग टच करण्याचा प्रयत्न होता. एक सुंदर अशी उलकवणीबाजी, 6 विरुद्ध 1. या ठिकाणी मात्र जबरदस्त टॅकल, वा जाम की पकड, सावकाश सावकाश सावकाश. मला वाटतं काय परशुरामवाडीत घेऊन जातोय की काय, सावकाश नाही. मला प्रश्न पडला होता आता काय परशुरामवाडीत घेऊन जातोय की काय, पण जरासाठी सोडून दिला ना, सुद्धा सुद्धा. दरम्यान पुन्हा एकदा त्याला दाद देण्यासाठी सज्ज होतोय. महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दाना खेळामध्ये असे हल्ले प्रतिहल्ले होत असताना मैदानात सटापट होत असतात, त्याही पटापट आपल्याला बघायला मिळत आहेत. कारण दोन्ही संघांना प्रतीक्षा आहे पुढील फेरीमध्ये प्रवेश करता होण्याची. पहिल्या फेरीतील सामने सुरू आहेत. अतिशय दमदार असे दोन्ही संघ आहेत. जर्सी क्रमांक 4 मैदानात असेल. आता मात्र 6-6, 5-5, माफ करा 5-5. व्हेरी व्हेरी एक्साइटिंग मॅच ज्याला आपण म्हणतो रोमांचकारी रोमांचक सामना आहे. आणि या रोमांचक सामन्यामध्ये एक जबरदस्त असे दोन्ही संघ आहेत. जो संघ या सामन्यामध्ये विजयी होणार आहे तोच संघ पुढील फेरीमध्ये प्रवेश करता होणार आहे.
वक्त से लड़कर नसीब बदल दे इंसान, वही जो अपनी तकदीर बदल दे. दोस्तों, कल क्या होगा क्या पता, कल खुदा भी खुद अपनी तस्वीर बदल दे. आपापली तस्वीरें बदलण्यासाठी सज्ज झालेले दोन्ही संघ आहेत. आता मात्र परशुरामवाडीचा बहारदार चढाईपटू पुन्हा एकदा रेड मार्कवर असेल. त्या ठिकाणी मात्र 5 डिफेंडर आहेत. बोनस ऑफ आहे. अशा वेळेला थोडीशी दमछाक होणार चढाईपटूची. अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे आणि ज्या वेळेला अंतरांतरावरचं विखुरलेलं क्षेत्ररक्षण भेदायचं असतं त्यावेळेला तरबेज चालाक चतुर अर्थात माहीर असावा लागतो चढाईपटू. पुन्हा एकदा आक्रमण होताना जय गणेश बोटकेवाडीचा बहारदार चढाईपटू परशुरामवाडीच्या प्रांगणामध्ये. अतिशय धडाकेबाज असे दोन्ही संघ आहेत. एक जबरदस्त डॅश केला गेला, रेडर बाद होतोय. पंचांच्या स्पर्धेमध्ये ज्याने आपलं नाव लौकिक केलं, आपल्या खेळाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं असा पाष्टे विनोद पाष्टे या ठिकाणी उपस्थित आहे व्यासपीठावर. याच्या मंडळाकडून सूचना येते. दरम्यान दुसऱ्या सत्राचा खेळ सुरू होतोय. 9 नंबरचा चढाईपटू दुसऱ्या सत्रामध्ये आपण पाहतोय. पहिलंच आक्रमण लावलं गेलंय. पुन्हा एकदा एक गुण जातोय. वा, आता तो पेटूनच उठलाय, क्या बात आहे. दरम्यान एक जबरदस्त चढाईपटू जर्सी क्रमांक 4 कित्येक मैदानावर चतुरस्त्र खेळाने सर्वांचं लक्ष वेधून घेत असतो आणि बोनस पॉईंट त्याला दाद देताना पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1 मैदानात येतोय. सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर या चढाईपटूला जेरबंद केला गेला तर 2 गुण मिळू शकतात. यानंतरचा सामना असेल हरपुडे वर्सेस शिवशक्ती गोताडवाडी. दोन्ही संघांसाठीचा हा पहिला पुकार आहे मंडळाच्या वतीने. मित्रांनो, प्रतिउत्तरादरम्यान सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर या चढाईपटूला जेरबंद केला गेला तर 2 गुण मिळू शकतात. मात्र सुपर टॅकलची नामी संधी असतानाच थोडासा संयम बघायला मिळतोय आणि त्याला दाद देताना जर्सी क्रमांक 4 मैदानात असेल. त्या ठिकाणी मात्र फुल ऑन फुल हाऊस संघ सज्ज आहे आणि उजवा कोपरा रक्षक डावा कोपरा रक्षक टिपला जातोय. 9 नंबर चढाईपटू, 9 नंबरची जर्सी प्रदान केलेला चढाईपटू आहे. रेडमार्कवर 4 डिफेंडर आहेत. आता मात्र पुन्हा एकदा 2-1-2.
हॅलो, आमचे मित्र शिवगण साहेब यांचा सत्कार आमचे गावकर सन्माननीय तुकारामजी एरंडे करतील. वांजोचे गावकर. अच्छा,
उतर रे. काय रे संजय, तोच तुझा.
2 गुण. वा गुरु, क्या बात है. ऑन फायर रेडर बोटकेवाडीचे आणि 7 गुण आहेत यजमान संघ, अर्थात याच परिसरातील एक नामवंत संघ परशुरामवाडी संघाचे. सावकाश सावकाश, वा गुरु, क्या बात है. सावकाश, आपल्याकडे बरा सावकाश. जर्सी क्रमांक 1 मैदानाच्या बाहेर जातोय. दरम्यान जर्सी क्रमांक 4 आता मात्र सुपर ट्रॅकरची नामी संधी असणार आहे. प्रो कबड्डीच्या धर्तीवर या ठिकाणी स्पर्धा सुरू आहे. जबरदस्त स्पर्धा. जर्सी क्रमांक 5 त्या ठिकाणी मात्र कस लागणार आहे बघायचं आहे. मैदानात काय घडतंय काय बिघडतंय. दरम्यान उजवा कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर जातोय आणि एक अष्टपैलू जर्सी क्रमांक 8 रेड मार्कवर सज्ज होतोय. 1 + 2 = 3 पॉईंट. पुन्हा एकदा ऑल आउट दिला जातोय परशुरामवाडी संघासाठी. 14 16-7 अशा गुणफलकावर सामना जातोय. 15-7. शेवटची 4 मिनिटे आणि गुणांक स्थिती अशी आहे. 16 गुण आहेत बोटकेवाडीचे आणि 7, 17 गुण आहेत बोटकेवाडीचे आणि 7 गुण आहेत परशुरामवाडी संघाचे. 17-7, 7-17 अशा गुणफलकावर सामना शेवटच्या काही मिनिटापर्यंत आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र या ठिकाणी 9 नंबरला कमाल करावी लागणार. जर या सामन्यामध्ये परतायचं असेल, कमबॅक व्हायचं असेल तर मात्र एक उत्तम खेळ करावा लागेल. या मैदानावर चतुरस्त्र खेळ करावा लागेल. तशा प्रकारचा खेळ होत नाही आहे. त्याला दाद देताना पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 पंच म्हणून कामकाज पाहताना किरण जोशी सर समवेत तेजस जोशी सर. पंचांची सुंदर अशी फळी या मैदानावर पुन्हा एकदा नेत्रदीपक कामगिरी करण्यासाठी सज्ज झाले. दोन्ही संघांदरम्यान अतिशय महत्वाचा सामना आहे. आता मात्र एक जबरदस्त खेळ करावा लागेल परशुरामवाडी संघाला, कारण समोरचा संघ फार मोठी आघाडी घेऊन मोकळा झालेला संघ आहे. 17-7 अशा गुणफलकावर हरपुडे दोन्ही संघांसाठी सहा मंडळाच्या वतीने मित्रांनो दुसरा पुकार. पुन्हा एकदा टाइम ऑफ नंतर सामन्याच्या दिशेने वळूया. जर्सी क्रमांक 9 असेल त्या ठिकाणी मात्र फुल ऑन फुल हाऊस संघ असतानाच आपल्या अंगी असणारे सुप्त गुण या ठिकाणी मात्र सावकाश सावकाश पुन्हा एकदा एक गुण जातोय. झटापट मैदानात बघायला मिळते आणि एका गुणाने पुन्हा एकदा गुणांचा आलेख उंचावला जातोय. जय गणेश बोटकेवाडी संघाचा मित्र आपण नेहमीच म्हणत असतो, धनवान होण्यासाठी एक एक कणाचा संग्रह करावा लागतो. धनवान होण्यासाठी एक एक कणाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागतो. एका गुणाची भर टाकत, एक एक गुणाची भर टाकत गुणांचा आलेख उंचावण्याचं काम केलं जाते जय गणेश बोटकेवाडी संघाकडून. आणि थोडीशी पिछेहाट होते परशुरामवाडी संघाचे. मात्र परशुरामवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 1 मैदानात येतोय. शेवटची 2 मिनिटे.
एम्प्टी रेड, कोणत्याही धोका नाही आहे. प्रतिउत्तरादरम्यान do or डायचा इशारा असेल.
टाईट राहा, टाईट राहा.
मार नाही. वाईट वाईट.
वा गुरु, क्या बात है.
शाबास.
सावकाश सावकाश सावकाश, <laughs> क्या बात.
बस.
दरम्यान परशुरामवाडीकडून थोडासा एक डिफेंडर दुखापतग्रस्त झाला होता
तीन गडी तरी आणावं.
सगळे घेऊन ये, नाही तर आपला गप ये पाटील.
ए ह्याला सगळं बसा पोटावं एकदा.
बोटकेवाडीचा चढाईपटू आणि आता मात्र परशुरामवाडीकडून चढाईसाठी सज्ज होतो एक बहारदार चढाईपटू.
घुसलला.
आपल्या टॅकलमधून सुरुवात दमदार अशी केली होती मात्र.
हॅट.
वा गुरु, क्या बात है.
अरे ढोल्यान ढोल्याला पण.
एक गुण जातोय. शेवटचा एक मिनिट. निर्देश येतोय वेळाधिकाऱ्यांचा आणि पंचांचा. सर्वांचं लक्ष असू द्या, दोन्ही संघांचं लक्ष असू द्या. आता मात्र बोटकेवाडीकडून जर्सी क्रमांक 2 रेडमार्कवर आहे.
बोनस द्याचा. झाला बोनस.
थोडंसं हलकाच कटाक्ष टाकला जातो. त्याला माहिती आहे की गुणांची आघाडी, गुणांची जमापुंज कोणत्याही प्रकारे या आघाडीमध्ये बिघाडी निर्माण होऊ द्यायची नाही असा मानस. बोनस पॉईंट होता. सावकाश सावकाश.
निखिल पडणे रे.
शिवशक्ती गोताडवाडी वर्सेस हरपुडे दोन्ही संघांसाठीचा मंडळाच्या वतीने मित्रांनो तिसरा आणि अंतिम पुकार. हा सामना संपताच दोन्ही संघांनी लगेचच मैदानात या.
झाले, संपले.
20-9 अशा.